एकादशी. आषाढी एकादशीला उपवास कसा करावा? उपवास केला नाही केला तरीही ही एक चूक करू नका. 6 जुलैला आषाढी एकादशी आहे. उपवासाच्या आदल्या दिवशी आहार हलका फुलका असावा. उपवास पण साधा स्वयंपाक म्हणजे तांदळाची खिचडी, वरण, भाजी पोळीने सोडावा. काही ठिकाणी सकाळी फलाहार केला जातो, त्याच दिवशी संध्याकाळी उपवास सोडला जातो. पण असं केल्याने आषाढी एकादशी केल्याचं फळ मिळत नाही. म्हणून उपवास नाही केला तरीही चालतं. आदल्या दिवशी किंवा उपवास सोडल्यानंतर धूम्रपान, मद्यपान, मांसाहार करू नये. एकादशीच्या दिवशी चुकूनही भात खाऊ नये. तुमचा उपवास नसेल तरीही भात खाऊ नका. तामसी पदार्थ खाऊ नये. म्हणजे एकादशीला तुळशीला जल अर्पण करू नये, स्पर्श करू नये. या दिवशी तुळशी मातेचा उपवास असतो म्हणून तुम्ही या दिवशी मन स्वच्छ ठेवा, सात्विकता पाळा. कुणाचीही निंदा नालस्ती करू नये. कुणालाही नावं ठेवू नका, वाईट बोलू नका. उपवास नाही केला तरीही चालेल, कर्म चांगलं करा. धन्यवाद.